आज चतुर्थी आहे आणि आपण आलो आज आपल्या मंदिरात, आपल्या टेकडीवर जो मंदिर आहे कासगावच्या टेकडीवर, तिथे एक उजव्या सोंडीचा आणि एक डाव्या सोंडीचा असे दोन गणपती आहेत आणि महाराष्ट्रात हे दुर्लभ दोनच ठिकाणी आहेत. तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आज आपण जाणार आहोत वांगणी येथील श्री हिंगलज मंदिर, म्हणजे पुरातन मंदिर आहे, त्याची तोडफोड झालेली आहे, तरी आपण आज हिंगलज मंदिर बघायला जाणार आहे. तर चला वांगणी. आणि वांगणीतील पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकून पेट्रोल पंपाच्या बाजूनेच हा कडवपाडामध्ये रस्ता जातो आणि या रस्त्याने सरळ वर जाऊया आता. हा बघा, हा रस्ता सरळ जातोय कडवपाड्या. वांगणी पेट्रोल पंपाच्या इथून सरळ पाठीमागून आला ना का हा शेवटचा स्पॉट, इथे गाडी लावली ना काही एक रस्ता डाव्या बाजूने असा हनुमान मंदिराकडे जातो, एक वरती पीर आहेत त्या पीरांकडे जातो हा समोर, आणि इथून एक कच्चा रस्ता आहे, हा जातो हिंगलज गडाकडे, हिंगलज देवीचा. तर चला आपण आता हिंगलज देवीकडे जाऊ. बरं आहे ना? तर तुम्ही आता जो गाणं ऐकला तो हिंगलज देवीचा आहे आणि खूप महिमा हिंगलज देवीचा, मी पुढे हे सांगणारच आहे. तर चला पुढे हे बघा, इथे एकविरा देवीचा चुकून बोर्ड लागला आहे, पण इथे हिंगलज मंदिर आहे आणि पुढे रस्ता हा विकटगडाकडे जातो, विकटगड पेप किल्ला. आणि इथे बघू शकता नेमका बॉर्डरवर लावलेला बोर्ड आहे, दाखवतो तुम्हाला आता पुढे बघा. हे बघा, आवाज जबरदस्त आवाज सुटले. हे बघा कोरीव दगड आहे, किती सुबक कोरीव काम आहे, आपण पाहू शकता गवतामध्ये लपलेलं आहे. आणि हे बघा, हे जे एक पिलर दिसतंय ही बॉर्डर आहे, दोन्ही जिल्ह्यांची बॉर्डर आहे. पण इकडे पाहिला तर ठाणे जिल्हा आहे, हा ठाणे जिल्हा, आणि पिलरच्या ह्या बाजूला रायगड जिल्हा चालू होतो. तो बरोबर आपण बॉर्डरवरच आहे. हे बघा त्यांचा दगडी चिरा, हा जुना दगडी चिरा आहे.
आणि इथून पेप किल्ल्यावर पाहू शकता, इथे पण ह्या झाडीमध्ये पण दगडी चिरे, मोठे मोठे दगडीचे हे बघा, गवतामध्ये असे असंख्य चिरे पडलेले आहेत. दगडाचे कोरीव काम आहे. तुम्ही जिथे पाहाल तिथे अस्तव्यस्त पडलेले आहेत सगळे गवतामध्ये. जेवढे आपण शोधू तेवढे आपल्याला पाहायला भेटतील. नाही, हे माझ्या अंदाजे 1800 वर्षापूर्वीचे असावेत. बघा काय सुबक कोरीव काम आहे. बघा काय क्रॅक. आपण आता पोचलोय हिंगलाज मंदिर, म्हणजे हिंगलाई, इथं हिंगलाई लिहिलं आहे पण हिंगलज मंदिर आहे ते हिंगलज देवीचं. तर हे बघा सुबक मूर्ती अशी. आणि हे जे समोर जे तीन ताक दिसतात चांदीचे, ते इथे सापडलेत. मंदिर वर होतं पण इथे ते चांदीचे ताक सापडले तीन आणि छोट्या तीन मूर्त्या सापडल्या, छोट्या एकदम, म्हणून ते इथं श्रीदेवीची स्थापना केली. बघा सुंदर मूर्ती अशी. हे बघा पूर्ण ते लिहून ठेवलेलं आहे, पूर्ण इथली माहिती लिहून ठेवलेली आहे. हिंगलज देवीचं सर्वात मोठं मंदिर पाकिस्तानच्या बलुचिस्तानामध्ये आहे आणि कोल्हापूरमध्ये गड हिंगलज इथे आहे. नाशिकला एक मंदिर आहे. राजस्थानमध्ये शिवाना म्हणून देवी आहे. कर्नाटकच्या गुलबर्गाच्या इथे आहे एक. आणि राजस्थानमध्ये तिनोट माता मंदिर आहे. तिथंशी भारत पाकिस्तान लढाईच्या वेळेस तिनोट मातेवर 450 बॉम्ब फेकले होते पाकिस्तानने, पण एकही फुटला नाही. तर चला पुढे जाऊ आपण आता. पुढे नाखींचा डोंगर आहे, नाखींचा डोंगर आणि धबधबा आहे इथे भगीरथ. आणि आपल्याला आता या मार्गे जायचे, तर चला आपले सहकारी पुढे चाललेत, त्यांनाच फॉलोअप करू. तर ते 450 बॉम्बचं मी सांगायचं राहिलं, देवीचा मंदिर उद्ध्वस्त करण्यासाठी ते 450 बॉम्ब फेकले होते सिनोट माता मंदिरावर, पण एकही बॉम्ब फुटला नव्हता. हिंग हे बलुचिस्तानामध्ये जास्त पिकवलं जातं आहे आणि हिंगाचा व्यापार करणारे जे व्यापारी भारतात आले त्यांनी जागोजागी हिंगलज देवीची स्थापना केली. जागोजागी त्यांनी मंदिरं बांधली हिंगलज देवीचे आणि ते व्यापारी होते आणि खूप त्यांची श्रद्धा होती. जे बलुचिस्तानमध्ये मंदिर आहे हिंगलज, तिथे श्रद्धा होती त्यांची, म्हणून ते खूप मंदिरं भारतात पण बांधली. शिवसिंहासन प्रतिष्ठान यांच्या वतीने हा सेल टाकलेला आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथे छानपैकी बसवले.
वर वर घेतला का? ये पुढं. तर नमस्कार. आणि इथेच ह्याच जागेवर पूर्वी तो गड हिंग्लज, तिथे जे टाक सापडलं आपण बघितलं, इकडं जे टाक सापडलं तिथे आपण आता दर्शन घेतलं देवीचं. पण मूळ मंदिर इथे होता देवीचं आणि खूप मोठं होतं. आणि ही जी खाली दरी दिसते या दरीमध्ये मोठमोठ्या दगडी ढकलून दिलेल्या आहेत. अक्षरशः कोरीव दगडी होत्या. मग पायाखाली बघू शकता तुम्ही, ते खांब उभे उभे करण्यासाठी दगड होती. हे बघा, असे मोठे मोठे दगडी याच्यावर खांब उभे होते, लाकडी खांब असतील. हे बघा, पूर्ण दगडी आहेत, मोठ्या मोठ्या कोरल्या दगडी आहेत. तर या जमिनीच्या आतमध्ये किती असतील आणि या दरीमध्ये मोठ्या मोठ्या दगडी ढकलून दिलेल्या आहेत, दगडाचे खांब मोठे मोठे. आपण ज्या भागात आलो आहे ते वांगणीपासून 1 किलोमीटर, वांगणी स्टेशनपासून 1 किलोमीटर वर टेकडीवर पुरातन मंदिर होतं इथं शिव. आता इथे गणपती बसवलेला आहे, पण हीच जागा आहे जी गड हिंग्लज देवीचं मंदिर होतं. तर काही परकीय शक्ती आक्रमण केली, त्या आक्रमणामध्ये हे सर्व तोडफोड केलेली आहे. ही देवी पूर्ण मंदिराचं अस्तित्व इथून नष्ट केलेलं आहे. तर जर कधी आले तर नक्की इथे भेट द्या. आज रस्तावरती पेप किल्ल्यावर जातोय, मदन मालेवर. सुंदर असं पाण्याचं ठिकाण आहे आणि निसर्गरम्य जागा आहे. आणि इथूनच पश्चिमेला धबधबा आहे, वॉटरफॉल भगीरथ, खूप प्रसिद्ध धबधबा आहे आणि पावसाळ्यात खूप गर्दी असते तिथे. आता आम्ही खाली परतीच्या मार्गाला लागलो. तिथे जिथे गाडीला लावल्यात आम्ही तिथे सुंदर असं हनुमानाचं मंदिर आहे, एकदम जागृत देवस्थान आहे. चला आता ते पाहूया आपण. तर हे बघा, हनुमानाचं मंदिर आहे कडवपाडा. याच्या वरच्या बाजूला टेकडी आहे, त्या टेकडीवर हे शिवमंदिर आहे आणि त्याचं पश्चिमेला तोंड कर आहे.
हर हर महादेव. पावसाला जबरदस्त सुरुवात झालेली आहे. पाहू शकता. बरं झालं वर होतो तेव्हा पाऊस आला नाही, नाही तर आपण भिजलोच असतो. दर शनिवारी इथे खूप भाविक येत असतात, कारण हे जागृत देवस्थान आहे. आणि हनुमान जन्मोत्सव असतो, जयंती नाही, जयंती बोलायची नाही, जन्मोत्सव असतो. त्या दिवशी खूप कार्यक्रम होतात इथे, सांस्कृतिक कार्यक्रम. तर भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्य, जबरदस्त कार्यक्रम असतात. आणि हा बघा, हा व्यासपीठ आहे, याच व्यासपीठावर सर्व कार्यक्रम होत असतात. भव्य पटांगण आहे बाजूला. हे बघा किती खुर्च्या लावा मस्तपैकी, किंवा मांडी घालून बसा. आता आपण घरी परतलोय आणि थोडीशी वांगणीविषयी माहिती देतो. वांगणी हिला खूप मोठा इतिहास आहे. महात्मा फुले याही ज्यावेळेस सत्यशोधक चळवळीची स्थापना केली, त्याची एक मीटिंग वांगणीमध्ये झाली होती. म्हणजे त्यांच्याही पदस्पर्शाने पावन झालेली आहे. आणि जो भारतातला पहिला बोलका चित्रपट बनवला, हरिश्चंद्राची फॅक्टरी, त्याची एक शूटिंग वांगणीमध्ये झालेली आहे. अशी भरपूर ठिकाणी माहिती आहे. आणि भौगोलिकदृष्ट्या पण पेप किल्ला, नाखीन, चंदेरी अशा किल्ल्यांच्या जाण्यासाठी वांगणीहूनच रस्ता आहे. त्यामुळे वांगणीला खूप मोठा हा व्हिडिओ आपण इथेच संपूया आता. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमच्या तळकोकणातल्या नवीन नवीन ऐतिहासिक वास्तू ज्या असतील त्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, इथेच थांबूया आपण ही व्हिडिओ आता. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.